ना डॉलर्स येते यार तवर चलन चलन
या.
जसं आपल्या भारतना चलन
पूर्णच्या पूर्ण जीवनशैली दाखवण्यात आलेली आहे. त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या एपिसोड आजच्या या एपिसोडमध्ये आज आपण आलेलो आहे इथं महात्मा फुले उत्सव समितीकडनं भरविण्यात आलेलं प्रदर्शनच्या ठिकाणी, ते म्हणजेच आपल्या मोसम पुलावरती आहे. तर या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. आता मध्ये आल्यानंतर एक नंबरचा जो रूम आहे त्या रूममध्ये आपल्याला महात्मा फुलेंचा काय म्हणतात जीवनपट बघायला भेटतो. आणि जे महात्मा फुलेंचा वाडा होता जो पुण्याला आहे सध्या, तर त्या तिथं ज जेवढे पण फोटोग्राफ्स होते किंवा तिथली जेवढी पण माहिती होती त्याही माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि बाजूचा एक रूम आहे तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पण बघत राहा. आता आलेलो आहे आपण इथे या ठिकाणी, आता मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर जायचं आपल्याला बाजूच्या रूममध्ये जिथं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माहिती देण्यात आलेली आहे. तर चला व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. हां तर मित्रांनो बघू शकता इथं महात्मा फुलेंच्या घरात जो हौद होता किंवा विहीर होती त्या काळची, तिचा इथं फोटोग्राफ लावण्यात आलेले आहे, जे अस्पृश्यांना खुला करून दिला होता महात्मा फुलेंनी. त्याच्यानंतर इकडं महात्मा फुलेंचं उईलपत्र आहे, मृत्यूपत्र. त्याच्यानंतर इकडं महात्मा फुलेंची समाधीस्थळ दाखवण्यात आलेली आहे जी पुण्यालाच आहे. त्याच्यानंतर इकडं त्यांच्या काय म्हणतात जीवनपट दाखवण्यात आलेलं बघू शकता मित्रांनो, तुम्ही पॉज करून वाचू शकता. त्याच्यानंतर इकडं पण त्यांच्या मृत्यूपत्राची अधिकार अधिकारपत्राची नकल दाखवण्यात आलेली आहे त्या काळची ओरिजिनल. त्याच्यानंतर इकडं महात्मा फुले वाडा हा जो पुण्याला आहे त्याच्या त्याचा पण फोटोग्राफ्स आहेत जिथं महात्मा फुले राहायचे. आणि त्याच्यानंतर ही समताभूमी महात्मा फुले वाड्यातलीच, त्यांचे मोडी हस्ताक्षर दाखवण्यात आले, ते त्यांचे इंग्रजी हस्ताक्षर आहे आणि इकडं डाव्या हाताचे मराठी हस्ताक्षर आहे. आणि त्याच्यानंतर इकडंच महात्मा फुले वाड्यातील शिल्पांचे फोटो आहे, ते त्यांची पूर्णच्या पूर्ण माहिती दाखवण्यात आलेली आहे. अठराशे सत्तावीस साली ते महात्मा फुले वाड्यात राहायचे, ते अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद कालापर्यंत राहत होते ते. आणि इकडं पण त्यांचंच काय म्हणता हां त्यां त्यांच्या पोवाडा आहे त्याची पण इथं प्रिंट आहे, हे दाखवलेली सर्व सर्व अशी माहिती दाखवण्यात आलेली मित्रांनो. तर तर मित्रांनो इथली माहिती काढली गेली. आता जातोय आपण बाजूच्या रूममध्ये जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटाबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तर आता मी जातो बाजूच्या रूममध्ये आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. खूप खूप तुम्हाला इंटरेस्टिंग माहिती बघायला भेटणार आहे आपल्या दोघी महापुरुषांची आणि छत्रपती शिवरायांची. तर तुम्हाला माहिती माहितीच आहे. आणि त्यांच्या या श शस् म्हणजे शस्त्रांचं पण इथं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, ते तर तुम्हाला या व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल तुम्ही. तर आजचा हा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी पण आपण इथं कव्हर करण्यासाठी आलेलो आहे दोघी महापुरुषांच्या म्हणजे दोघी महापुरुषांचे जीवनपट बघण्यासाठी व त्यांची माहिती काढण्यासाठी. व्हिडिओ शोपमध्ये बघा मित्रांनो. आता जातो मी बाजूच्या रूममध्ये. मित्रांनो इथं बघू शकता, इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मस्थान दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर लगेच इकडं सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी आंबेडकरांनी प्रतापसिंग हायस्कूलमध्ये चौथीपर्यंत शिकले ते पण दाखवले. इथं कोलंबिया विद्यापीठात विद्यार्थी म्हणून आणि इकडं लंडन स्कूल ऑफ the इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक आणि मित्रांसह असे फोटो आहे, फोटोग्राफ लावलेले आहे. इकडं बॅरिस्टर, जेव्हा बॅरिस्टर पद भेटलं जातं तेव्हाच हा फोटो एकोणीसशे बावीसमध्ये. त्याच्यानंतर इकडं लगेच कोरेगाव कोरेगाव भीमामध्ये एकोणीसशे सत्तावीसमध्ये जो विजयस्तंभ उभारला होता आणि जयस्तंभ होता त्या तेव्हाचा फोटो आहे. इकडं मा
हिरानो.
चित्र नाही इथे शिवचरित्र. गणेश कोण का
बाबासाहेब.
गणपती के टाइम में माझ्याच ना डॉलर्स येते यार तव चलन चलन
या.
जसं आपल्या भारतना चलन काय हे आहे निघणं बाय हो ने हो. हे सगळे पोस्टाचे
हम्म त्यावेळेस
हां त्यावेळेचे.
आता कुठे येईल? आता हे तिकीट नाही आहे ना.
नाही येणार ना. मेन म्हणजे हे पाहायसारखं हे डॉलर होऊन मुंबईच्या म्युझियममधले ते.